नमस्कार, मी Dr. Prajakta Ravi Bhad, Ayurveda for healthy living या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. या चॅनलमध्ये आपण विविध पंचकर्म चिकित्सा, आयुर्वेदिक उपचार, योगा, डाएट तसेच विविध खाद्यपदार्थांचे काय महत्त्व आहे त्याचे व्हिडिओ बघत असतो. हे सगळे व्हिडिओ फॉलो केले तर तुम्हाला निरोगी जीवन जगण्याला खूप फायदा होऊ शकतो. तर या व्हिडिओमध्ये आपण बघूया की पाणी कसं प्यायचं. खूप छोटी गोष्ट आहे आणि अनेक आजारांवर गुणकारी देखील आहे. खूप डॉक्टर्स सांगतात बरेच आजारांवर फक्त पाणी पिल्याने देखील काही प्रतिशत आराम पडू शकतो. पण आता हे पाणी प्यायचं कसं? भरपूर पाणी प्या, भरपूर पाणी प्या असं तर प्रत्येकच जण सांगतो. सगळ्यांना स्वतःला देखील आजारी असो किंवा निरोगी माणूस असो, सगळ्यांना हे माहीत आहे की पाणी भरपूर पिलं पाहिजे. पण पाणी कसं प्यायचं, कोणत्या वेळेला प्यायचं, गरम प्यायचं की थंड प्यायचं याबद्दल बराच संभ्रम लोकांमध्ये दिसून येतो. तर आपण काही असे उपाय बघूया जेणेकरून तुम्हाला थोडीफार आयडिया येईल की पाणी कसं पिलं पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला फायदा होऊ शकतो. चला तर मग सुरू करूया. पाणी कसं प्यायचं याबद्दलचे काही नियम आहेत. त्यापैकी पहिला नियम आहे की तुम्ही सकाळी उठल्याबरोबर थोडंसं कोमट केलेलं किंवा जसं तुम्हाला सहन होईल तसं गरम पाणी प्यावं. हे पाणी 1 ते 2 ग्लास तुम्ही पिऊ शकता. यामुळे काय होईल तर शरीरातले सगळे टॉक्सिन्स म्हणजे विषारी पदार्थ जे आपल्या शरीराच्या मांसपेशीमधल्या छोट्या छोट्या सेल्समध्ये जमा राहतात ते बाहेर निघायला आणि फ्लश व्हायला म्हणजे शरीरातून बाहेर निघायला मदत मिळेल. आणि असं झालं तर आपली पचनशक्ती देखील सुधारेल. आता याचा दुसरा नियम असा आहे की लंच, डिनर किंवा ब्रेकफास्ट म्हणजेच नाश्ता, सकाळचं जेवण आणि रात्रीचं जेवण करताना तुम्ही भरपूर पाणी पिऊ नका. लक्षात ठेवा, जेवण करताना भरपूर पाणी न पिता फक्त जेवण पचेल असंच 1 ते 2 घूट मध्ये मध्ये पाणी प्या. म्हणजे तुम्ही पूर्ण जेवणात अर्धा ते पाऊण ग्लास किंवा जास्तीत जास्त 1 ग्लास पाणी थोडं थोडं घूट घूट करून पिऊ शकता. त्यामुळे तुमचं जेवण पचायला मदत होईल आणि पचनशक्ती वाढून जेवणातले जे न्यूट्रिएंट्स आहेत ते शरीरात ॲब्सॉर्ब व्हायला देखील मदत मिळेल. त्यानंतर तुम्ही जेवण झाल्यानंतर अर्धा ते 1 तासानंतर 1 ते 1.5 ग्लास पाणी पिऊ शकता. त्यामुळे आपली पचनशक्ती ॲक्टिवेट होते.
आता तिसरा आणि महत्त्वाचा नियम असा आहे की कितीही घाई असेल किंवा कितीही तहान लागली असेल तरी पाणी उभं राहून किंवा एकदम एका वेळेस गटगट 2-3 ग्लास पाणी असं पिऊ नये. पाणी नेहमी शांततेत बसून आणि घोटघोट करूनच प्यावं. त्यासाठी एक साधा सोपा उपाय करावा. पाणी बॉटलनी वरून कधीच पिऊ नये. त्यामुळे काय होतं की मोठे मोठे घोट घेतले जातात. नेहमी पाणी ग्लासाने किंवा कपाने प्यावे. त्याच्यात आपण छोटे छोटे घोट घेऊ शकतो. यामुळे आपल्या शरीरातील फ्लुइड्सचं बॅलन्स व्यवस्थित राहतं. हळूहळू पाणी पिल्यामुळे पचनशक्ती देखील सुधारते. सकाळी उपाशीपोटी पाणी पिताना नेहमी लक्षात ठेवावं की पाणी तोंडात गोल गोल फिरवून प्यावं. त्यामुळे काय होते की तोंडात असलेले चांगले बॅक्टेरिया पोटात जातात आणि त्यामुळे पचनशक्ती सुधारण्यास मदत मिळते. पाणी पिल्यानंतर धावणे, एक्झरसाईज करणे, डान्स करणे अशासारख्या किंवा उड्या मारणे अशासारखी कोणतीही कृती करू नये. त्यामुळे आपल्या पोटात दुखू शकते. घुटघुट आणि हळूहळू पाणी पिल्याने आपल्या तोंडात असलेला लाळ किंवा सलायवा पाण्यात मिक्स होते, त्यामुळेही पचनशक्ती वाढते. लक्षात ठेवा, ज्यांची पचनशक्ती कमजोर आहे त्यांनी तर हे पाण्याचे नियम अगदीच पाळायला पाहिजे. आणि कितीही गरमी असली तरी थंडगार पाणी किंवा फ्रीजमधलं पाणी पिऊ नये, त्याच्यामुळे पचनशक्ती अजून खराब होते. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, नेमकं पाणी किती प्यावं? 1 litre, 2 litre, 4 litre, 2 glass? हा प्रश्न प्रत्येकाला पडतो. तर आयुर्वेदात सांगितल्याप्रमाणे प्रत्येक माणसाची तहान किंवा भूक लागण्याची क्षमता वेगळी असते. त्याचे शारीरिक श्रम किती आहे, तो काम कशा प्रकारचं करतो, बाहेर करतो की आतमध्ये बसून करतो, याच्यावर पाण्याची क्वांटिटी आपल्या शरीराला लागणारी वेगळी वेगळी असते. तर आयुर्वेद सांगतो की प्रत्येक माणसाने आपल्याला तहान लागते तसं पाणी प्यावं. लक्षात ठेवा, शरीर आपल्याला दरवेळेस संकेत देत असतं, फक्त ते संकेत आपल्याला समजायला हवेत. आणि हे संकेत आपण पाळलेत तर आपल्या निरोगी जीवनाकडे खूप चांगल्या प्रकारे वाटचाल करू शकतो. लक्षात ठेवा, हे नियम तर पाळायचेच आणि मध्ये मध्ये जेव्हा जेव्हा तहान लागेल तेव्हा आपल्या शरीराचं ऐकायचं आणि पाणी भरपूर प्यायचं, कारण आपलं शरीर पाण्याने बनलेलं आहे. त्यामुळे जेवढं पाणी पिऊ तेवढे शरीरातले टॉक्झिन्स बाहेर निघतील. याचा अर्थ असा नाही की तहान नाही लागली तरी भरपूर पाणी प्यायचं. तहान जेवढी लागेल त्या प्रमाणात पाणी प्या. शरीराचे संकेत ऐका, आपल्याला आजार कमी होतो किंवा आजाराची तीव्रता तरी कमी होते. आपलं शरीर त्या आजाराशी लढण्यास तयार होतं. त्याच्यामुळे आपल्या शरीराचे संकेत नेहमी ऐकायला पाहिजे. निसर्गोपचार, आयुर्वेद अशा पद्धतीने आपल्या शरीराची सेवा केली पाहिजे. या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर पाणी पिण्याचे नियम पाळले तर तुम्हाला आणि तुमच्या जवळच्या लोकांना निरोगी राहण्यास मदत होऊ शकते. त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. माझ्या चॅनलचं नाव आहे आयुर्वेदा फॉर हेल्दी लिव्हिंग. या यूट्यूबवर जाऊन या चॅनल सर्च करा आणि व्हिडिओ बघा, तुम्हाला उपयुक्त माहिती मिळत जाईल. व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा करा, कारण तुमच्या लाईक्सवर मला पुढचे व्हिडिओ बनवायसाठी प्रेरणा मिळू शकते. THANKS FOR WATCHING. धन्यवाद.